वैर्याचा देव झाला म्हणून काही दगडे हाणून फोडावा. तुझा देव नाही आहे, परंतु त्र्यंबकेश्वर असेल, ब्रह्मगिरी असेल, कुणाचं तरी आराध्य दैवत आहे ना. मग तू तर त्याचा वैरी नाही. आपण स्वामी सांगता वैऱ्याचा जरी देव झाला म्हणून काय दगडानं मारायचं त्याला? नाही. अरे त्याचंही एक सामर्थ्य आहे, त्याचाही एक अभिमान आहे. म्हणून स्वामींनी कुठल्याही धर्माचा, कुठल्याही तत्वज्ञानाचा, कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्याही जातीचा कधीच तिरस्कार करायला लावलेलं नाहीये. आणि जो व्यक्ती महानुभाव पंथातला तिरस्कार करत असेल, विकल्पित दृष्टीनं दुसऱ्याकडे पाहत असेल, तो कितीही देवधर्म करत असेल तरी तो परमेश्वराला कधीच प्रिय होणार नाही. हे लिहून घ्या तुम्ही, कधीच प्रिय होणार नाही तो. कारण परमेश्वराला हे मान्यच नाही. विचार करा, साध्या कुत्र्याला मारल्यावर परमेश्वर दुखावतो, मग माणसं आहे जिवंत.